गजर माऊलीचा गजर.
माऊली कोण होते माऊली? अरे पहा, या महाराष्ट्रामध्ये जर गाजायचं असेल, सिंधुताई सपकाळचं वाक्य आहे पहा, या महाराष्ट्रामध्ये जर गाजायचं असेल तर आधी मरावं लागतं मग नाव होतं, असा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्येच असणारे माझे माऊली, निवृत्ती दादा, सोपान काका, मुक्ताई. आता ही चारही भावंड होती. आता चार भावंड असतानाही ज्यावेळेस त्यांना सिद्धबेटामध्ये टाकले त्याच्यानंतर ही चार मुलं झाली. आता मुलं मोठी होत गेली. विठ्ठल पंतांना वाटलं आपल्या मुलांची मुंज झाली पाहिजे, म्हणून ते ब्राह्मणांकडे गेले. ब्राह्मणांकडे गेल्याच्या नंतर ब्राह्मण त्यांना म्हणतात, तुम्हाला अगोदर पैठणला जाऊन शुद्धीपत्र आणावं लागेल, मग तुम्हाला प्रायचित्त मिळेल. असं म्हटल्याच्या नंतर चारही मुलं घेतले. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता पैठण क्षेत्री आले. तिथेही त्यांना सांगितलं, तुम्हाला आधी मरावं लागेल मग तुमच्या मुलांना स्वीकारेल. असं सांगितल्याच्या नंतर विठ्ठलपंत ज्यावेळेस आळंदीला आले, चारही मुलं त्यांचे सर्व कुटुंब आळंदीला आलं. आळंदीला आल्याच्या नंतर एके दिवशी विठ्ठलपंत म्हणतात, रुक्मिणी आपल्याला जावे लागेल, तेव्हाच आपल्या मुलांना सुख मिळेल. पहा, आई वडील असे असतात की जे मुलांच्या कल्याणासाठी स्वतःचा जीवही द्यायला तयार असतात. आता मग रुक्मिणी मातेनं काय केलं? रुक्मिणी मातेनं त्या दिवशी अगदी गोड स्वयंपाक केला, मुलांना जेवू घातलं. माझी मुक्ताई अगदी 3 वर्षाची होती, सोपान काका 4-5 वर्षाचे, माऊली 7-8 वर्षाचे आणि निवृत्ती दादा 9-10 वर्षाचे, अशी ही 4 मुलं होती. आईनं गोड स्वयंपाक केला, मुलांना खाऊ घातला, झोपी लावलं. अगदी मुक्ताईला मांडीवरती घेतात, थापडतात आणि झोपी लावतात. आता मुक्ताई झोपल्याच्या नंतर आईला त्या 3 वर्षाच्या मुलीला सोडू वाटेना. माझ्या मुलीचं कसं होईल, माझ्या मुलांचं कसं होईल, पण माझ्या मुलांना या समाजानं स्वीकारावं म्हणून काळीज अगदी घट्ट केलं आणि मुक्ताईनं रुक्मिणी मातेनं मुक्ताईला खाली ठेवलं आणि रुक्मिणी माता आणि विठ्ठलपंत हे इंद्रायणीला गेले आणि त्या दोहामध्ये प्रायचित्त घेतलं. आता यांनी प्रायचित्त घेतल्याच्या नंतरही त्यांच्या मुलांना त्यांना वाटतं सन्मान देतील म्हणून त्यांनी प्रायचित्त घेतलं, पण त्यांच्या मुलांना सन्मान दिला नाही, काही नाही. एक वेळेस माऊली हे इंद्रायणीच्या काठी स्नानाला गेले. आता इंद्रायणीच्या काठी स्नानाला गेल्याच्या नंतर त्या विसोबा चाटीनं माझ्या माऊलीला इंद्रायणीचं स्नान सुद्धा होऊ दिलं नाही. त्यांना अगदी भिक्षा मिळाली, ती भिक्षा सुद्धा मिळू दिली नाही. पीठ जर असेल तर ते पीठ त्यांनी यावं आणि पालथं करावं, पालथं केल्याच्या नंतर त्या मातीत ते वरचं वरचं उचलतील म्हणून ते अगदी पायाने घोसळून टाकावं. एवढा त्रास माझ्या माऊलीने सहन केला का तर या समाजासाठी केला. या
संताच्या युवा विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
हरिदेह कष्टवीती परोपकारे, देह कष्टवीती परोपकारे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
देह कष्टवेली परोपकारी, देह कष्टवेली परोपकारी, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
जगाच्या कल्याणासाठी माझ्या माऊलींना हा त्रास सहन केला. पहा, संतांचं अंतकरण काय असतं हे मला तुम्हाला सांगायचं, नीट लक्ष देऊन ऐका. आता माऊलींनी त्रास सहन केला. नंतर एक दिवशी मुक्ताईला, अगदी 4-5 वर्षाची माझी मुक्ताई झाली, त्या मुक्ताईला मांडे खाऊ वाटले. मांडे माहीत आहेत? माहीत आहे का? पहा मांडे. मग मुक्ताईला मांडे खाऊ वाटल्याच्या नंतर मुक्ताई ह्या माऊलीला म्हणतात, दादा, अरे दादा मला मांडे खाऊ वाटतेत रे. त्यावेळेस माऊली म्हणतात, अगं मुक्ते तुला मांडे खाऊ वाटतात ना, मग तू खापर घेऊन ये, मी तुला लगेच सामान घेऊन येतो, गावामध्ये जाऊन भिक्षा मागतो आणि सामान आणतो. मग मुक्ताई म्हणते ठीक आहे दादा. मग मुक्ताई ज्यावेळेस कुंभारवाड्यामध्ये जातात आणि कुंभारवाड्यामध्ये गेल्याच्या नंतर त्या त्या माणसाकडून खापर घेतात. खापर घेतल्याच्या नंतर त्यावेळेस विसोबा चाटी तिथे येतो आणि तो म्हणतो, त्या ज्यांना खापर दिलं त्याला बोलायला लागला, मारायला लागला, तुला कुणी सांगितलं यांना खापर द्यायचं, तुलाही या गावातून वाळीत टाकावं लागेल, तिच्याकडून अगोदर खापर घे. आता पहा, जे लहान लेकरू आहेत त्यांची माणसाला माया येते, सर्वच जण कठोर असतात असं नाही. मग त्या माणसानं काय केलं, त्या कुंभारानं, तो म्हटला राहू द्या दादा, मला काय शिक्षा द्यायची ती द्या. तो म्हटला नाही. त्या माणसालाही बोलू लागला आणि माझ्या मुक्ताईच्या हातातून त्याने ते खापर घेतलं आणि खाली टाकलं. त्या खापराचे अगदी तुकडे तुकडे होऊन गेले.
मग मुक्ताई रडत रडत गेल्या. रडत रडत गेल्याच्या नंतर सिद्धबेटामध्ये गेल्याच्या नंतर मुक्ताई म्हणतात, दादा तू आलास का रे? मुक्ताईला माऊली म्हणतात, अगं मुक्ते काय झालं, तू रडतीस का, तुला कोणी काही बोललं का, तू खापर आणायला गेलतीस, मग खापर कुठे? मुक्ताई म्हणतात, अरे दादा मला त्या विसोबा चाठीनं खापर मिळू दिलं नाही, आता मला मांडे खाता यायचे नाही. माऊली म्हणतात, एवढंच आहे ना, तू पीठ मळ, मी आलोच, तू सर्व रेडी केलंस ना? ती म्हणते, हा दादा मी सर्व तयार केलंय, फक्त मांडे भाजायचे होते. मग माऊली म्हणतात, तू करायला घे, मी आलोच. मग माऊली असे अगदी दोन पाय दोन हात, दोन हात दोन पाय टेकून खाली वाकले आणि त्यांनी त्यांचा अग्निशामक हा जिवंत म्हणजे त्याला उजळून काढलं. उजळून काढल्याच्या नंतर मुक्ताईनं मांडे लाटावे आणि माझ्या माऊलींच्या पाठीवर टाकावे आणि ते भाजावे. आता तो विसोबा चाटी म्हटला, हे कसेच मांडे खातेत मी पाहिला जातो. आता तो आल्याच्या नंतर त्यानं पाहिलं की माऊलींच्या पाठीवर अगदी मुक्ताई मांडे भाजतात, सोपान काका निवृत्ती दादा खातात. त्याला कळायला लागलं की आपण कोणावरती डाऊट केला, आपण कोणाला त्रास दिला असं त्याला वाटायला लागल्याच्या नंतर तो आला आणि माझ्या माऊलींच्या चरणावरती लोटांगण घेऊ लागला. माऊली माझं चुकलं, मला माफ करा. त्यावेळेस माऊली म्हणतात, ए खेचरा सरक सरक, म्हणून विसोबा चाठीला विसोबा खेचर म्हणतात. आणि ज्यांना एवढा त्रास दिला त्यास विसोबा खेचराला नामदेवरायाच्या गुरु होण्याचं भाग्य माझ्या माऊलींनी दिलं. म्हणजे या समाजानं कितीही त्रास दिला, कितीही संतांना छळलं तरी संत हे त्यांचं कल्याण केल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल. पहा, 84 लक्ष योनीमधून आपल्याला हा जन्म प्राप्त झालाय. या जन्मामध्ये आपण देवाचं नामस्मरण करावं. हा जन्म मिळाला. पहा, काही माणसं अशी असतात, खातात पितात झोपतात, देवाचं नामस्मरणही करत नाही. आता तुम्ही म्हणणार ही नामस्मरण नामस्मरण का करते, तर पहिल्या दिवशी रूपाचं वर्णन केलं जातं, दुसऱ्या दिवशी नामाचं केलं जातं, तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवशी कुठलाही घेतलं तरी चालतो, परंतु सातव्या दिवशी देवाचं मागणीचं वर्णन करावं लागतं आणि सातव्या दिवशी काल्याचं वर्णन, देवाच्या गोकुळाचं वर्णन करावं लागतं. आता पहा, त्यावेळेस विठ्ठल विठ्ठल आपण नामस्मरण केलं तर देव मिळतो. आता माऊली म्हणतात, असोनी संसारी जीवा वेगू करी आणि वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. आता तुम्ही म्हणाल, माऊली म्हणतात तुम्ही संसारात राहा, करा ना तुम्ही प्रपंच, तुम्हाला देव भेटेल. असा पहा, कुठलेही संत जर आपण पाहिले तर संत हे सर्वच जण सर्वच जणांनी लग्न केलं नाही असे नाही, काहींनीही लग्न केले, लग्न करून संसारात राहून त्यांनी प्रपंच केलाय. आता कोण आहेत पहा, तुकाराम महाराज.
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे,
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 भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे
भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारात असावं पण असूनही नसल्यासारखं राहावं. पहा, तुम्ही कधी कमळ पाहिलंय का? कमळ हे कितीही चिखलात असलं तरी ते वरती.
अलिप्त कमळ जळी तैसे, अलिप्त कमळ
जळी जैसे, अलिप्त कमळ जळी जैसे, अलिप्त कमळ.
सत्यवादिकारी संसार सकळ,
सत्यवादिकारी संसार सकळ,
सत्यवादिकारी संसार सकळ,
संसार
कमळ, अलिप्त कमळ जळी तैसे, अलिप्त कमळ जळी तैसे, वादिकारी संसार सकळ, अलिप्त कमळ जळी तैसे,
अलिप्त कमळ जळी जैसे,
अलिप्त कमळ जळी तैसे, सत्यवादिकारी संसार सकळ,
सत्यवादी
जळी तैसे.
पक्षी अंगाने उतरती, पक्षी अंगाने उतरती,
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती,
ते का गुंतोनिया राहती, ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी.
सर्वांनी एकदा यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आवाज येत नाही, खळखळून वाजवा, सर्वांनी वाजवा. काय सुंदर गायन करतात. हा दादा तर खूपच छान वाजवतो, असं वाटतं यांचं चालू राहून देवा, मी बोलूच नाही. असं सुंदर अगदी गातात. आणि पहा, आपण कसं असावं, संसारात असावं पण असल्यासारखं नसावं. अगदी ते कमळ आहे, ते चिखलात असतं, परंतु ते कसं येतं, पाण्यात येतं. तसं आपण संसारात असायचं परंतु देवाचं नामस्मरण करायचं. आता पहा तुकोबराय, तुकोबरायांना काही संसार नव्हता का? होता. त्यांना मुलं होती, बायका होत्या, परंतु त्यांना नामस्मरण, देवाची साधना भक्ती केलीच की नाही? मग तशीही आपण करायची. हेच महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांग.
देव म्हणे सोनी संसारी, सोनी संसारी जीवे गोतरे, सोनी संसारी,
असोनी संसारी, असोनी संसारी जीवे करी, असोनी संसारी,
सोनी संसारी, सोनी संसारी, सोनी संसारी जीवे गोतरे, सोनी संसारी,
असोनी संसारी, असोनी संसारी, असोनी संसारी जीवे करी, असोनी संसारी.
शास्त्र
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
गजर माऊलीचा गजर.